आमच्या विकासासाठी आम्ही जे काही प्लॅन घेऊन येऊ त्याला तुम्ही सहकार्यच कराल अशा प्रकारची आशा मी या ठिकाणी करतो. मी लोकप्रतिनिधी म्हणून असं या ठिकाणी नम्रपणानं निवेदन करतो की माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी ही जी जिजाऊ सृष्टी निर्माण केलेली आहे, ही जिजाऊ सृष्टीमध्ये त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की या ठिकाणी एज्युकेशनल हब निर्माण व्हावं, या ठिकाणी इंजिनिअरिंग यावं, या ठिकाणी व्यावसायिक केंद्र यावेत, या ठिकाणी रोजगाराच्या संध्या निर्माण व्हाव्यात आणि एक प्रकारचं आगळं जिजाऊंना साजेसं असं केंद्र व्हावं. काय वाईट विचार आहे हा? काही वाईट आहे का सर? कुठल्या शासनाने, कोणत्याही मागचं शासन कुणाचंही असो, शासनाने या विषयावरती दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु सर, मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, आम्ही काहीही करो, पाया पडो, विनंती करो, परंतु आपण जे काही स्वप्न बाळगलेलं आहे त्या संदर्भातला विकासाचा जो आराखडा आहे, जो अजेंडा आहे, तो आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा कुणीही असेल त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि या भागातलं आपलं जे स्वप्न आहे त्या संदर्भात आम्ही पावलं उचलू. दुसरं असं की ही जी इथं इमारत दिसते समोर, ती माझी उत्कर्ष फाउंडेशन ही नावाची संस्था आहे. ही मी या ठिकाणी यासाठी लावली की गेली 25 वर्ष मी सरांच्या सानिध्यामध्ये आहे आणि जिजाऊ सृष्टीची एक्सटेंडेड ब्रांच आहे. मी या ठिकाणी जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट या ठिकाणी उभी करतोय ती पुढच्या वर्षी सर 30 ते 35 हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम मी आपल्या संस्थेला देणार आहे. पुढच्या वर्षीचा सगळा आपला जो काही येणारा जिजाऊ सृष्टीला येणारा भाविक आहे त्याची राहण्याची, बाकी निवासाचे आणि बाकी सगळी व्यवस्था मी स्वतः करन आणि हे माझं काम म्हणून मी करणार आहे. आणि यापुढे मी असं जाहीर करतो की हा भाग हे मी सगळं डेव्हलप करतो. तुम्हाला हे जिजाऊ सृष्टीचाच एक भाग म्हणून, एकतर जिजाऊ सृष्टीला जर वाटत असेल आज ठराव घ्या, हे सगळंच्या सगळं मी जिजाऊ सृष्टीला दान करायला तयार आहे. कारण मी विचारानं भारलेला माणूस आहे. फुले शाहू शिवाजी मी एक कार्यकर्ता आहे. मी मंत्रालयात असेल कुठेही असेल तर विचारावर मी काम करतो. परिवर्तनवादी विचारावरती माझा विश्वास आहे आणि विकास करायचा असेल तर तो आपल्यालाच करावा लागेल आणि मान मोडून हे काम केल्याशिवाय होणार नाही, अशा प्रकारचा माझी स्वतःची भावना आहे. आपण मला या ठिकाणी बोलवलं, आपला जो काही या ठिकाणी माझा मान सन्मान केला.
आणि जे काही माझ्यावर जबाबदारी आपण द्याल ती जबाबदारी पार पाडण्यासाठी मी कधी सदैव त्या चळवळीमध्ये काम उघडण्याचं काम आपणच केलेलं आहे. आणि जर पुढं जर काही करायचं असेल तर केवळ आणि केवळ आपल्या चळवळीमुळे ते शक्य होणार आहे. या चळवळीला बळ देण्यासाठी आपण सगळ्यांनी सर्वतोपरी या चळवळीला बळ देण्यासाठी आपण सर्वांनी सर्वतोपरी सहकार्य करावं. आणि तुम्हाला सांगतो, पुरुषोत्तम खेडेकर साहेब जर या ठिकाणी नसतील, हा विचार Maharashtra मध्ये देणारा कोणताही माणूस नाही. म्हणून माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे हात बळकट करा आणि त्यांना जे काही आज अमृत महोत्सवी त्यांचा साजरा होतोय त्यांना आणखी 100 वर्ष जगण्याचा आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. आणि सर, त्यावेळेस सुद्धा आपण तंदुरुस्त राहा. तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप अर्जुनराव खोतकर साहेब, आमदार जालना जिल्हा तथा माजी मंत्री साहेबांनी आपले मार्गदर्शनपर.
जी खेडेकर आणि रेखाताई पुरे, मधुकरराव मेहकरे, राव मेहकरे, चंद्रशेखरजी शिखरे, नवनाथजी घाडगे, शिवश्री मनोज अखरे, सीमाताई बोके, सर्व सन्माननीय सेवा संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, राज्यभरातून जमलेले सर्व शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी आणि मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी माणसाची कशी प्रकृती असते, 75 मध्ये गेल्यानंतर काठी हातामध्ये येते, परंतु खेडेकर साहेबांच्या अजून 25 वर्षे काठी हातात येईल का नाही माहित नाही, परंतु त्यांनी काठी हातात कायमच घेतलेली आहे. ती सरकारच्या विरोधात असेल किंवा अमंगळाच्या विरोधात असेल आणि ती समाजाच्या हितासाठी असेल, निश्चितपणे एक मोठं काम माननीय खेडेकर साहेबांच्या माध्यमातून मी गेली 40 वर्ष बघत आलेलो आहे. खरं तर एक मजबूत बनवतो तो संघर्ष. आपण जे हातामध्ये काम घेतलं.
उभा करण्यामध्ये निश्चितपणे संपूर्ण वाटा माननीय खेडेकर साहेब आणि मराठा सेवा संघातल्या प्रत्येक कार्यकर्ता ही सातत्याने त्यांची धडपड आपण पाहत आलेलो.